नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपला शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सरसे स्वागत आहे. आज दिनांक 6/1/2026, पुणे गुलटेकडी कांदा बाजार भाव पाहूया. तर शेतकरी बांधवांनो, आज पुणे गुलटेकडी कांदा मार्केटमध्ये 19,131 क्विंटल आवक आलेली होती. तर शेतकरी बांधवांनो, आज पुणे गुलटेकडी कांदा मार्केटमध्ये एक नंबर कांदा हा 17, 18, 19, 20 रुपयापर्यंत गेलेला दिसून येत आहे. तर क्वचित वकल हे 21, 22 रुपयापर्यंत गेलेले दिसून येत आहेत, थोडेफार वकल क्वचित. तर शेतकरी बांधवांनो, चला तर मग पुणे गुलटेकडी येथील सविस्तर कांदा मार्केट पाहूया. पुणे गुलटेकडी कांदा मार्केट, आवक 19,131 क्विंटल, किमान दर 500 रुपये, कमाल दर 2000 रुपये, तर सरासरी दर 1400 रुपये. तर शेतकरी बांधवांनो, आज पुणे गुलटेकडी कांदा मार्केटमध्ये काही क्वचित वकल 21, 22 रुपये गेलेले दिसून येत आहेत. तर एक नंबर कांदा मार्केट हे 17, 18, 19, 20 रुपयापर्यंत गेलेले दिसून येत आहे. तर दोन नंबर कांदा मार्केट गुलटी कांदा हा 1300 ते 1600 रुपयापर्यंत गेलेला दिसून येत आहे. तर तीन नंबर कांदा हा 1200 ते 1400 रुपयापर्यंत गेलेला दिसून येत आहे. तर चिंगळी कांदा हा 800 रुपयापासून 1100 रुपयापर्यंत गेलेला दिसून येत आहे. तर शेतकरी बांधवांनो, आज पुणे गुलटेकडी कांदा मार्केटमध्ये कांदा भाव स्थिर झालेले दिसून येत आहेत. तर शेतकरी बांधवांनो, तुमच्याही शेतकरी बांधवापर्यंत किंवा तुमच्या शेतकरी मित्रापर्यंत व्हिडिओ शेअर करा आणि आपला शेतकरी या यूट्यूब चॅनलला सपोर्ट करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.